जावेद शहा, बुलढाणा जिल्हा तालुका प्रतिनिधी यांची दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. येत्या प्रकाशमय आणि आनंदमय दिवाळीच्या निमित्ताने जावेद शहा, बुलढाणा जिल्हा तालुका प्रतिनिधी यांनी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी आपल्या शुभेच्छेत सांगितले की, दिवाळी हा सण केवळ दिवे लावण्याचा नाही तर प्रेम, स्नेह आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा आहे. जावेद शहा यांनी सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य, समृद्धी आणि सुख शांती नांदावी अशी प्रार्थना व्यक्त केली आहे. तसेच त्यांनी नागरिकांना हे सण सुरक्षित आणि जबाबदारीने साजरा करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी त्यांनी म्हटले, दिवाळीचे प्रकाश आपल्या जीवनात अंधार दूर करून सुख समृद्धीची नवी ऊर्जा देते. चला, या दिवाळीत आपण सर्वजण एकत्र येऊन प्रेम, मैत्री आणि सामाजिक समरसतेचा संदेश पसरू. जावेद शहा यांच्या शुभेच्छा मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाची लाट पसरली असून अनेकांनी त्यांच्या या संदेशाचे स्वागत केले आहे.